माजी खासदार ईश्वरलाल जैन यांच्या वाढदिवसानिमित्त मानराज मोटर्सच्या योजनेला प्रचंड प्रतिसाद. मानराज मोटर्स प्रायव्हेट लिमिटेडचे प्रणेते माजी खासदार ईश्वरलाल जैन यांच्या एकोणऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दहा दिवस योजनेचे आयोजन करण्यात आले होते. लकी ड्रॉ नव्हे तर प्रत्यक्षात मारुती वेगोनार या वाहनासोबत खरेदीवर होंडा शाईनची दुचाकी मोफत देण्याचे योजनेत जाहीर करण्यात आले होते. एकतीस मेपर्यंत मानराज मोटर्सच्या जळगाव, बुलढाणा, khamgaon, चाळीसगाव, अमळनेर व चिखली मेहकर या आउटलाईन या आउटलेटमधून जाहीर झालेल्या योजनेला ग्राहकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. गेल्या पंचवीस वर्षापासून मानराज मोटर्सच्या वतीने ग्राहकांचा उत्कृष्ट सेवा देण्यात येत आहे. मानराज हे ग्राहकांचे विश्वासाचे प्रतीक म्हणून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. मानराज मोटर्स khamgaon शोरूमचे सेल्स मॅनेजर निलेश दीक्षित या संदर्भात काय म्हणाले, आपण ऐका.
मानराज मोटरचे माननीय श्री ईश्वरलालजी जैन बाबूजी यांच्या वाढदिवसानिमित्त मानराज मोटर्सने वॅगनारवर टू व्हीलर होंडा शाईन गाडी फ्री ही ऑफर लॉन्च केली होती. त्यानिमित्ताने भरघोस असा रिस्पॉन्स मिळाला आहे आणि एकूण एक अठरा गाड्यापर्यंत गाड्या बुक झाल्या आहे वॅगनार्स.
सर, ही जी योजना आखली होती वेगोनारसोबत दुचाकी, तर हे मानराज मोटर्सच्या किती आउटलेटमध्ये ही योजना होती आणि कसा रिस्पॉन्स मिळाला?
मानराज मोटरच्या ह्या सहा आउटलेटमध्ये ही अ, योजना लॉन्च केली होती आणि ईश्वरलालजी बाबूजी अ, यांच्या वाढदिवसानिमित्त ही स्पेशल ऑफर, स्पेशल गिफ्ट म्हणून ही अ, विशेष ऑफर कस्टमरसाठी लॉन्च करण्यात आली आहे. त्याचा भरमसाठ असा रिस्पॉन्स पण कस्टमरकडून मिळाला आहे आणि त्याच्या आमच्या khamgaon आउटलेटमध्ये अठरा गाड्यांची बुकिंग झाली आहे.